Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. हळद रुसली कुंकू हसलं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये काका जे असतात ते आता घरामध्ये पैसे मोजत असतात, कारण इलेक्शन तोंडावर आल्यामुळे गावातील लोकांना पैसे वाटायचे असतात. तेव्हा हा जयकांत जवळच असतो. जयकांत आता त्या पैशांकडेच बघत राहतो. तेव्हा काका बोलतात की ही सर्व जी काही पैसे आहेत ती गावकऱ्यांना वाटायची आहे. तेवढ्यामध्ये इकडे बायजाबाई तिथे येतात आणि दलपत काकांना बोलतात की अहो किती वेळचे तुम्ही पैसे मोजतात, अजून तुमचे पैशांचे बंडल का मोजून झाले नाहीत? तेव्हा दलपत काका बोलतात की अहो झालेत मोजून, दोन मिनिट थांबा फक्त. त्यावेळेस आता बायजाबाई जी आहे ती इकडे समोर येऊन बसते. तर आता जयकांत जो आहे तो आपल्या काकीसमोर जातो आणि काकीला बोलतो की काकी अहो त्या बाबांनी सर्वांचा विश्वास जिंकलेला आहे, लोक आता त्याच्यासाठी जीव बी द्यायला तयार आहे. त्यामुळे काकी साहेब मला तर वाटतं की आपल्याला याचा काहीच फरक पडणार नाही. काका बोलतात की आपल्याला काहीतरी वेगळाच विचार करावा लागणार आहे, वेगळं पाऊल उचलावं लागणार आहे. तेव्हा दुष्यंत लगेच तिथे येतो आणि बोलतो की विचार तर झालाय. आता दुष्यंत आणि आई इकडे एकमेकांकडे बघतात. तेव्हा बायजाबाई जी आहे ती आपल्या दुष्यंतला बोलते की अरे दुष्यंत तू काय बोलतोस हे? तेव्हा दुष्यंत आपल्या आईसमोर जाऊन बसतो. दुष्यंत आपल्या आईला बोलतो की आई तू बघ, मी अख्ख्या गावासमोर नाही एक्सपोज केलं त्या भटूक बाबाला आणि त्याचा नाही कायमचा निकाल लावला तर नावाचा दुष्यंत नाही, असं दुष्यंत जर आहे तो आपल्या आईला शब्द देतो. तेव्हा जयकांत जो आहे जयकांत त्या दुष्यंतला बोलतो की अरे सर्व गाव पेटून उठेल तू जर त्या बाबाच्या विरोधात काही केलं तर, तू माझं ऐक आणि रिस्क घेऊ नको, असं पण इकडे हा दुष्यंतला हा जयकांत बोलत असतो. तेव्हा जयकांत लगेच बोलतो की कुणाला गप्प करण्यासाठी मला काठीची गरज नसते. एखादा माणूस जर वरचढ ठरत असेल त्याला खाली कसं आणायचं हे मला चांगलंच माहीत आहे, असं दुष्यंत आता जेव्हा या जयकांतला बोलत असतो तेव्हा बायजाबाई मात्र खूपच खुश होते. दुष्यंत आईला बोलतो की आई तू उद्याच्या जल्लोषाची तयारी कर, उद्या संध्याकाळपर्यंत गावातील लोक जे आहेत ते नाही तुझ्या बाजूने झालं तर नावाचा दुष्यंत नाही मी, असं दुष्यंत आपल्या आईला बोलत असतो. बायजाबाई मात्र खूप खुश होते आणि या दुष्यंतच्या चेहऱ्यावरून प्रेमाने हात फिरवते. इकडे आढळराव सर्व काही ऐकत असतात. आढळराव इकडे खूप टेन्शनमध्ये येतात. आढळराव बोलतात की आता ही बाई जी आहे ना ती वेगळंच पाऊल उचलणार आहे आणि मला आता काहीतरी करावं लागेल, असं आढळराव आपल्या मनाशी बोलत असतात. त्या बाबाने जर माझं नाव घेतलं आणि माझं जर खरं रूप सर्वांसमोर आणलं तर माझं काही खरं नाही, असं आढळराव आपल्या मनाशी बोलत असतात. आता आढळराव खूप टेन्शनमध्ये आलेले असतात. दुसरीकडे आपली कृष्णा जी आहे ती सुंदर असा छान मेकअप करत असते, कारण ती आपल्या दुष्यंतची बायको होणार असते. दुष्यंतने तिला शब्द लिहिला असतो की एक दिवस तू फक्त माझी बायको हो. भटूक बाबाचा पर्दाफाश करण्यासाठी आपली कृष्णा जी आहे ती दुष्यंतची बायको होणार असते. सुंदर अशी नाकात नथ घातलेली असते, डोक्याला टिकली लावलेली असते, गळ्यामध्ये दागदागिने घातलेले असतात आणि अगदी सुंदर नऊवारी साडीसुद्धा आपल्या कृष्णाने घातलेली असते.
आणि इतकी काही सुंदर ही कृष्णा दिसत असते आणि कृष्णाचं हे रूप बघून आता दुष्यंत या कृष्णाच्या लवकरच प्रेमात पडणार असतो. इतकी सुंदर कृष्णा दिसत असते, भक्तीने तिला इतकं सुंदर तयार केलेलं असतं. तेवढ्या सावित्री तिथे येते. सावित्री तिथे येते आणि सावित्री ही या कृष्णाला बघते तर कृष्णा ही नऊवारी साडी घालून छान मेकअप करून तयार झालेली असते. आता ही सावित्री या कृष्णाकडे बघते, कृष्णा सावित्रीकडे बघते. नंतर आता ही कृष्णा जी आहे, कृष्णा आता सावित्रीकडे एकटक बघत राहते, कारण आता तिने अशी साडी घातल्यामुळे आईला खूप मोठा धक्का बसलेला असतो. भक्ती आपल्या आईकडेच बघत राहते की नेमकं आता आई काय म्हणते आणि काय नाही. तर ही कृष्णा जी आहे ती या आपल्या सावित्रीला विचारते की मी कशी दिसते. आता तर सावित्री खूप रागाने कृष्णाकडे बघते. बंब्या तिथे येतो, बंब्या तिथे येतो आणि बंब्या ह्या कृष्णाकडे बघतो. इतकी सुंदर कृष्णा दिसत असते. तेवढ्यात आता बंब्याच्या हातामध्ये टॉवेल असतो, तो खाली पडतो. बंब्या आपल्या कृष्णाचं खूप कौतुक करत असतो. बंब्या बोलतो की कृष्णे, अगं इतकी सुंदर दिसतेस तू आणि इतकं परकं केलं मला, आपल्या कृष्णाचं लग्न ठरलं आणि मला सांगितलं नाही, असं बंब्या आता या आपल्या कृष्णाला बोलत असतो. तेव्हा आता ही भक्ती बघत असते. तेव्हा आता हा बंब्या बोलतो की कृष्णे, आजपासून हा बंब्या मेला बरं का तुझ्यासाठी. तेव्हा कृष्ण त्याला बोलते की अरे मरायची वार्ता कशासाठी करतोस, माझं लग्न नाही झालं अजून, असंही कृष्णा या बं बंब्याला जेव्हा बोलत असते तेव्हा मात्र बंब्या जो आहे तो बोलतो की अगं तुझ्या हातात हिरवा चुडा, ही नऊवारी साडी, गळ्यामध्ये डोरलं, म्हणजे हे लग्नाचंच हे सर्व दागदागिने तू घातलेत ना. तेव्हा आता कृष्णा बोलते की नाही रे बंब्या, मी तुला नंतर सांगते काय आहे हे खरं, असं पण ही कृष्णा जी आहे ती बंब्याला बोलत असते. आता कृष्णा जी आहे ती भक्तीला बोलते की सर्व ठीक आहे का? तेव्हा भक्ती बोलते की हो. तेव्हा आता कृष्णा बोलते की चल जाऊ का मग मी? तेव्हा भक्ती बोलते की अगं तुझा होणारा नवरा अजून नाही आहे, अगं तुला ह्या रूपावर जर बघितलं ना कुणी तर तुला कुणीच नापसंत पसंत करणार नाही, असं पण इकडे ही भक्ती जी आहे ती कृष्णाला बोलत असते. तिकडे आपला हा दुष्यंत जो आहे तो कृष्णाला गाडीमध्ये घेऊन जाण्यासाठी छान तयार होऊन आलेला असतो, डोक्याला फेटा बांधलेला असतो. दुष्यंत आता इकडे गाडीच्या खाली उतरतो आणि या कृष्णाच्या घरासमोर ती येऊन उभा राहतो. आता कृष्णा जी आहे ती ह्या आपल्या दुष्यंतकडे बघत राहते, दुष्यंत पण कृष्णाकडे बघतो. आता इकडे दुष्यंतच्या मोबाईलवरती कॉल येतो. दुष्यंत आता लगेच ह्या आपल्या मनाशी बोलतो की ही मला कशासाठी व्हिडिओ कॉल करते. तेव्हा आता दुष्यंत तो फोन कट करतो. त्यावेळेस इकडे आता हा दुष्यंत जो आहे तो आपल्या मनाशी बोलतो की आता जर मी फोन कट केला तर ही टेन्शन घेणार, मी हिला पुन्हा साधा कॉल करतो, असं म्हणत दुष्यंत पुन्हा गौतमीला साधा कॉल करतो. त्यावेळेस आता ही गौतमी जी आहे ती ह्या दुष्यंतला बोलते की अरे तू व्हिडिओ कॉल का कट केला आणि डी कुठे आहे तू? तर इकडे आता इकडे ही गौतमी जी आहे ती दुष्यंतला व्हिडिओ कॉल करण्यासाठी खूप आग्रह करत असते, परंतु दुष्यंत बोलतो की अगं मी थोडा घाईमध्ये आहे आणि हे जे काही करतो मी आपल्या फ्युचरसाठीच करतो. त्यानंतर आता इकडे ही कृष्णा इकडे असते तर दुष्यंत आणि गौतमी फोनवर बोलत असतात. त्यानंतर इकडे गौतमी फोन ठेवते. तेवढ्यामध्ये आता ही भक्ती जी आहे ती कृष्णाला बोलते की आला तुझा माणूस. तेव्हा ही कृष्णा बोलते की मी सर्व साडी वगैरे नीट व्यवस्थित घातली का? तर भक्ती बोलते की हो, खूप सुंदर साडी घातलेली आहे तू, काही प्रॉब्लेम नाही, असं पण ही भक्ती जी आहे ती कृष्णाला बोलत असते. त्यावेळेस आता ही कृष्णा जी आहे ती आता छान आटोपून घरातून बाहेर पडलेली असते. भक्ती आणि बंब्यासुद्धा तिच्याबरोबर आलेले असतात. तर सावित्री जी आहे ती आपल्या मनाशी बोलते की पोरगी तर लईच रूपवान दिसायला लागलेली आहे, हिला कुणी बघितलं तरी हिला लगेच पसंत करतील. आता ह्या वेळेस मी काय करू तेच मला काही समजत नाही, असं सावित्री जी आहे ती आपल्या मनाशी बोलत असते. दुसरीकडे दुष्यंत जो आहे तो गाडीजवळ आलेला असतो आणि तो आता कृष्णाला बघतो. कृष्णा तर खूप सुंदर दिसत असते. आता ह्या दुष्यंतची जी काही नजर आहे ती कृष्णावरून हटायला मात्र तयार नसते. तो सारखाच एकटक ह्या कृष्णाकडे बघत राहतो, कारण कृष्णा खूपच नऊवारी साडीत आणि नाकात नथ घातल्याने सुंदर दिसत असते. नंतर कृष्णा ही दुष्यंतकडे बघते, दुष्यंतही कृष्णाकडे बघतो, दोघे एकमेकांकडे बघत राहतात. त्यानंतर इकडे आता कृष्णा जी आहे ती दुष्यंतला बोलते की बुंगाट पाहुणं जमलं का हो मला हे? तेव्हा दुष्यंत आता कृष्णाकडे बघतो. तेवढ्यात भक्ती तिथे येते आणि भक्ती तिथे येते व बंब्या पण जवळ असतो. आता इकडे ही कृष्णा जी आहे ती दुष्यंतला बोलते की कुठे हरवलात तुम्ही? मी जो काही हा लुक केलेला आहे हा बरं आहे का? याच्यामध्ये काही बदल करायचा की नाही? असं पण इकडे ही कृष्णा जी आहे तो दुष्यंतला विचारते. तर दुष्यंत बोलतो की एकदम परफेक्ट आहे. आता इकडे कृष्णा खूप खुश होऊन दुष्यंतकडे बघते. त्यानंतर दुष्यंत या कृष्णाला बोलतो की बस गाडीमध्ये चल, टाईम होतोय. त्यावेळेस कृष्णा जी आहे ती गाडीमध्ये बसते आणि या दुष्यंतला बोलते की एक मिनिट बुंगाट पाहुणं जी आहे ती ह्या दुष्यंतला बोलते की भुंगाट पाहुणं तुम्ही सुद्धा एक नंबर दिसता बरं का ह्या लुकवर. तेव्हा बंब्या बोलतो की अगं त्यांच्या घरामध्ये सावकारीपणा जो आहे ना तो पहिल्यापासून आहे, असं पण इकडे बंब्या लगेच बोलत असतो. तर कृष्णा जी आहे ती बोलते की चला आपल्याला निघावं लागेल, उशीर होईल. तेव्हा आता दुष्यंत बोलतो की हो निघावंच लागेल आपल्याला. आणि इकडे आता दुष्यंत ह्या कृष्णाला बोलतो की चला गाडीत बसूयात. दोघे एकमेकांच्या समोर आलेले असतात आणि दोघेही गाडीमध्ये बसतात. बंब्या जो आहे तो या दोघांकडे बघत राहतो. कृष्णाही आता बंब्याकडे बघते. भक्ती जी आहे ती कृष्णाला अगदी छान प्रकारे गाडीमध्ये बसवते. दुष्यंतही गाडीच्या तिथे आपल्या जागेवरती जाऊन बस बसतो. त्यावेळेस आता कृष्णा जी आहे ती आपल्या गळ्यामधील दागिने जे आहे ती अगदी व्यवस्थित करत असते. तेव्हा दुष्यंत आता कृष्णाकडेच बघत राहतो. भक्तीसुद्धा खूप खुश होऊन आपल्या कृष्णाकडे बघते, कारण कृष्णा अगदी सुंदर दिसत असते. त्यावेळेस बंब्या जो आहे तो दुष्यंतला बोलतो की अहो सरकार बघा आमची कृष्णा किती सुंदर दिसते, तिच्यावरून नजरच हटत नाही कुणाची, तिच्याकडे जर बघितलं तर सारखं बघतच राहावं असं वाटतं. तेव्हा दुष्यंत आता या बंब्याला बोलतो की जा तू. त्यावेळेस भक्तीसुद्धा ह्या कृष्णाला बोलते की कृष्णा तुला ह्या लुकवर बघून मला खूप सुंदर वाटतंय, अगदी तुझ्याकडे सारखं बघावंसं वाटतंय. कृष्णा जी आहे ती भक्तीला बोलते की येतो मी. तेव्हा आता इकडे ही भक्ती हो असं बोलते. कृष्णा आणि दुष्यंत हे दोघे इकडे ह्या भटुक बाबाच्या घरी आलेले असतात. आपली जी काही कृष्णा आहे ती डोक्यावरती साडीचा पदर घेऊन इकडे या दुष्यंतच्याच पाठीमागे चाललेली असते. आता भटुक बाबा जे आहे ते अंतर मंतर जंतर असं म्हणत आपलं काम जे आहे ते करत असतात. आणि आता ही दुष्यंत आणि कृष्णा दोघे इकडे या आपल्या भटुक बाबाच्या समोर येत असतात. लवकर जे आहे ते भटुक बाबाचं खूप कौतुक करत असतात. तेवढ्यामध्ये दुष्यंत आणि कृष्ण तिथे येतात. आता भटुक बाबा या दुष्यंतकडे बघतात आणि या दुष्यंतकडे बघून आता एकटक या कृष्णाकडे बघतात. तेवढ्यामध्ये भटुक बाबा आपल्या मनाशी बोलतात की हे तर सोन्याने मढलेलं जोडपं आहे असं भटुक बाबा आपल्या मनाशी बोलत असतात. कारण कृष्णाच्या गळ्यामध्ये खूप दागदागिने असतात. आणि तेव्हा भटुक बाबा आपल्या मनाशी बोलतात की अहो हे तर सोन्याने मढलेलं जोडपं आणि ते पण भटुक बाबाच्या दरबारात. हे जोडपं जर लुटलं ना तर अख्खी जिंदगी जी आहे ना ती आयुष्यारामात जगायला मला मजा होईल असं पण भटुक बाबा आपल्या मनाशी बोलत असतात आणि अंतर मंतर जय जय मंतर असं म्हणू लागतात. तेव्हा आता दुष्यंत या भटुक बाबासमोर जाऊ लागतो. तर इकडे भटुक बाबा या दुष्यंतला बोलतो की तिथेच थांब. आता कृष्णा हळूच बोलते की याने आपली चोरी पकडली वाटतं. तेव्हा आता भटुक बाबा ह्या दुष्यंतला बोलतात की सोनं नाणं पैसा अडका जुमला सर्व आहे, परंतु एकाच गोष्टीची कमतरता आहे असं भटुक बाबा दुष्यंतला बोलतात. तर दुष्यंत आता इकडे भटुक बाबासमोर येतात आणि बोलतात की हो, एकच गोष्ट आमच्या पदरात पडलेली नाही आहे, आमचा संसार खूप सुखी आहे. तेव्हा इकडे कृष्ण बोलते की बाबा लग्नाला पाच वर्ष झाली, पदरात मूलबाळ नाही. तर इकडे दुष्यंत बोलतो की बाबा काहीतरी चमत्कार करा ना असं दुष्यंत ह्या भटुक बाबाला बोलत असतात. दुष्यंत बोलतो की बाबा तुम्ही अंगारा द्या. त्यानंतर इकडे भटुक बाबा बोलतात की जो ह्या बाबांच्या दरबारी येईल त्याच्या पदरी सर्व सुख येईल असं भटुक बाबा जेव्हा दुष्यंतला बोलत असतात आणि अंतर मंतर जंतर असं म्हणू लागतात तेव्हा दुष्यंत जो आहे तो भटुक बाबाचा हात जोरात पकडतो. तेव्हा आता इकडे बाबा बोलतात की तुला जर अंगारा हवाय तर हात सोड. परंतु इकडे दुष्यंत काही हात सोडायला तयार नसतो. भटुक बाबा बोलतात की अरे भक्ता हात सोड. बाकीचे लोक पण समोर बसलेले असतात, ते सुद्धा भटुक बाबासमोर बघत असतात आणि त्यांना सुद्धा खूप मोठा धक्का बसलेला असतो. आपली ही कृष्णा जी आहे ती सुद्धा आपल्या डोळ्यावरती अर्धा साडीचा पदर घेऊन तिथे आलेली असते. तेव्हा दुष्यंत काही भटुक बाबाचा हात सोडायला तयार नसतो. भटुक बाबा चार वेळेस या दुष्यंतला बोलतात की हात सोड. कृष्णा जी आहे ती पण आपल्या चेहऱ्यावरचा जो काही पदर आहे तो बाजूला करते. आणि आता बाबाला लगेच आठवतं की ही ह्या अगोदर एकदा माझ्याकडे आली होती तेव्हा हिचं लग्न नव्हतं झालेलं, हे सुद्धा सर्व या भटुक बाबांना आठवू लागतं. दुष्यंत जो आहे तो लगेच आपला लुक जो आहे तो पटापट या सर्व लोकांसमोर काढून टाकतो, डोक्यातील फेटा काढून टाकतो, दाढी मिशा काढून टाकतो. तेव्हा आता कृष्णा बोलते की बघा मी तुम्हाला इथे हेच दाखवायला आले होते, बघा ह्या माणसाची प्रवृत्ती काय आहे ती, असं म्हणत आता कृष्णाही आपल्या हातामध्ये अंगारा आणून सर्वांना दाखवते. मी सर्वांनी ज्या माणसाला बाबा बाबा म्हणून डोक्यावर बसवलं ना तो माणूस पूर्णपणे खोटा आहे, असंही कृष्णा जे आहे ती सर्वांना सांगू लागते. तेव्हा मात्र आता दुष्यंत बोलतो की बघा, तुमच्यासमोर आम्ही बाबाचं पितळ उघडं केलेलं आहे, बघा आमचं खरं रूप तुम्हाला आता दिसलेलं आहे. नेमका आता पुढे काय होणार आहे बघण्यासाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.